अक्कलकोट तालुक्यात शिवसेनेचे संघटन विस्तार आणि पक्षवृद्धीच्या दिशेने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. तालुक्यातील सुलेर जवळगे, चिंचोळी, धारसंग, कलकर्जाळ, शेगाव आणि तडवळ या गावांमध्ये शिवसेना शाखांचे भव्य उद्घाटन तसेच अनेक निष्ठावंत शिवसैनिकांचा पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे उपस्थित होते. सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश नानासाठी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य अमर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाला तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, उपजिल्हाप्रमुख सुनील कटारे, सागर सोलापुरे, सैपन पटेल यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी, युवा नेते आणि असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावागावात भगव्या पताकांच्या लहरी, ढोलताशांचे गजर आणि शिवसैनिकांच्या उदंड घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.